शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी यासाठी आंदोलन करण्यात आले मात्र राज्य सरकारने मदतीच्या निषेध म्हणून काळी दिवाळी साजरी केली शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली बळीराजा संकटात आहे आणि शासनाच फार मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करत आणि शेतकरी आत्महत्याला प्रवृत्त होत आहे ह्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पुसण्याचं काम केलं आणि जो पस्तीस कोटीचा आम्ही शेतकऱ्यांना मदत करणार ती फसवी मदत त्यांनी दिली हेक्टरी आम्ही पन्नास हजाराची मागणी केली होती या यासंदर्भाने आमचा नाशिक येथे मोर्चा झाला होता माननीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली पण त्यानंतरही शासनाने त्याची दखल न घेता मनमानी कारभार चालवला आणि यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा याला विशेष पॅकेज मिळेल असं आमची अपेक्षा होती कारण या जिल्ह्याला तीन तीन मंत्री असताना तेव्हा क या मंत्र्यांनीसुद्धा दखल न घ्यावं हे आमचं दुर्दैव आहे त्यासोबत काही तालुके सोडून दिले की ओल्या दुष्काळापासनं त्यानंतर फळ बागायत ज्यांची आहे ती पी त्यांचे पंचनामे व्हायला पाहिजे नव्हते ते, ते, ते।, ते सुद्धा दिले नाही आहे विम्याची जी अट घातली आहे ती शेतकऱ्याच्या पदात काहीही न पडण्यासारखी आहे कारण असा आपलातून घोषणाचा पाऊस पडतो आणि शेतकऱ्याच्या खात्यात मदत होता असं एकंदरीत आभासी चित्र या युती सरकारने उभं केल्यामुळं आज आम्ही मौन धारण करून सरकारचा निषेध करण्यासाठी ही काळी दिवाळी शेतकऱ्यांसाठी आम्ही करत आहोत शेतकऱ्यांचं नुसतं शेतीचंच नुकसान नाही झालं नागरिकांचं नुकसान झालं जनावरांचं नुकसान झालं पीक काढणीलाही पीक राहिलं नाही त्यासाठी सरसकट कर्ज माफी व्हावी सुद्धा आमची शासनाकडे मागणी आहे